नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या शेतकऱ्यांसाठी आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणाऱ्या दिवसभरातील ठळक बातम्या आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, ज्यामध्ये आज राज्य शासनाने कोणत्या जिल्ह्यासाठी अग्रिम पीक विम्याची घोषणा केली आहे, तसेच एप्रिलमध्ये गुढीपाडव्यानिमित्त आनंदाच्या शिद्यामध्ये आणखीन कोणत्या चार गोष्टींचा समावेश करण्यामध्ये आला आहे व काय आहेत आज जाहीर केलेले नवीन हंगामासाठीचे खतांचे भाव यांसारखे अनेक शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणाऱ्या बातम्या आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. त्यामुळेच आजचा व्हिडिओ विना स्किप करता नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर आहे, कारण की आजच्या दिवसभरातील पहिली ठळक बातमी ही अग्रिम पीक विम्याबद्दल आहे. पीक विमा अग्रिमचा दुसरा टप्पा एक लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यांवर शहात्तर कोटी रुपये वर्ग करण्यामध्ये आले आहेत. पडताळणी पूर्ण झाल्यानंतर प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली आहे आणि एस एम एस सुद्धा शेतकऱ्यांना पाठवण्यामध्ये आले आहेत. दोन हजार तेवीस मधील खरीप हंगामात शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले होते. पहिल्या टप्प्यामध्ये नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये सात लाख सत्तर हजार शेतकऱ्यांना दोनशे एक्केचाळीस कोटी रुपये अग्रिम पीक विमा दिला गेला होता. काही शेतकऱ्यांची पडताळणी पूर्ण झाली नव्हती, त्यामुळे त्यांना पीक विमा अग्रिम दिला गेला नव्हता. फेब्रुवारी महिन्यामध्ये पडताळणी पूर्ण झाल्यानंतर एक लाख अकरा हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यांवर शहात्तर कोटी सत्तावीस लाख रुपये अग्रिम जमा करण्यास सुरुवात देखील आता झाली आहे. विमा अग्रिम जमा झाल्याचे एस एम एस सुद्धा या शेतकऱ्यांना पाठवण्यामध्ये सध्या आलेले आहेत. तर मग आजच्या दिवसभरातील दुसरी ठळक बातमी ही दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यांवर पाच रुपये अनुदान जमा करण्यामध्ये आले. बारामती दूध संघाच्या अध्यक्षांनी दिली आहे माहिती. राज्यामधील दूध उत्पादक शेतकऱ्यांना राज्य सरकारने पाच रुपये प्रति लिटर अनुदान देण्याची घोषणा केली होती. त्यानुसार बारामती तालुक्यामधील दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदान जमा देखील झाले आहे, अशी माहिती बारामती तालुका सहकारी दूध संघाचे अध्यक्ष पोपटराव गावडे यांनी या ठिकाणी दिली आहे. तर मग यानंतरची पुढील ठळक बातमी अशी आहे की दीड लाख टन युरिया संरक्षित करून ठेवण्यामध्ये आला आहे. पंचवीस लाख टन डीएपीचा साठा करण्यास मंत्रिमंडळाची मान्यता देण्यामध्ये आली आहे. राज्यामध्ये खरीप कालावधीमध्ये युरिया आणि डीएपी खतांचा तुटवडा भासू नये या दृष्टीने दीड लाख टन युरिया आणि पंचवीस लाख टन डीएपीचा संरक्षित साठा करण्यामध्ये येणार आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली खत साठा संरक्षित करण्यासंदर्भात मंत्रिमंडळ उपसमितीची काल बैठक पार पडली आहे. तर मग आजच्या दिवसभरातील शेवटची आणि शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी अशी आहे की कालच्या महाराष्ट्र शासनाच्या मंत्रिमंडळ बैठकीच्या निर्णयामध्ये अशी घोषणा करण्यामध्ये आली आहे की राज्यामधील सर्व राशन कार्ड धारक लाभार्थ्यांना गुढीपाडव्यानिमित्त आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आनंदाच्या शिद्याचे वाटप करण्यामध्ये येणार आहे आणि या शिद्यामध्ये नवीन चार गोष्टींचा समावेश देखील या अंतर्गत करण्यामध्ये आलेला आहे. तर मग राज्यामध्ये गुढीपाडवा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आदी सणानिमित्त आनंदाचा शिधा वितरणाचा निर्णय घेण्यामध्ये आला आहे. या निर्णयानुसार अंत्योदय अन्न योजना प्रधान्य कुटुंब तसेच छत्रपती संभाजीनगर आणि अमरावती विभागातील सर्व आणि नागपूर विभागातील वर्धा अशा एकूण चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यामधील दारिद्र्य रेषेखालील म्हणजेच ए पी एल केसरी शेतकरी शिधापत्रिकाधारकांना प्रत्येकी एक किलो या परिणामात रवा, चणा डाळ, साखर आणि एक लिटर या परिणामामध्ये सोयाबीन तेल हे शिधा जिन्नस समाविष्ट असलेल्या आनंदाचा शिधा वितरित करण्यामध्ये येणार आहे. आणि तुम्ही तुमच्या जवळपासच्या राशन दुकानामधून अवघ्या शंभर रुपयामध्ये या चार वस्तू देखील खरेदी करू शकता. तर मग अशा प्रकारच्या आजच्या दिवसभरातील ठळक बातम्या होत्या आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समधील पहिल्या लिंकवर जाऊन आपल्या वेबसाईटला एक वेळेस अवश्य भेट द्या आणि व्हॉट्सअप ग्रुपला देखील जॉईन व्हा आणि आजच्या व्हिडिओ लाईक करून चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.